पाचोरा येथे दिनांक 26 जानेवारी रोजी पोलीस उपनिरीक्षक Chavan K, police head constable Rahul Shimpe, police constable Dinesh Patil हे पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीतील घडणारे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी व फरार आरोपीचा शोध घेणेकामी फिरत असताना पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम गावठी कट्टा घेऊन जारगाव चौफुली परिसरात फिरत आहे व तो कुठेतरी गुन्हेगारी कारवाई करण्याची शक्यता आहे. यावरून पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी तात्काळ अशा संशयित इसमास छापा टाकून तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार मिळालेल्या बातमीनुसार सदरच्या अरबाज खान जहूर खान यास वय 24 वर्ष, राहणार अक्सानगर, जारगाव, पाचोरा यास जबरभाई रेडिएटर्स दुकानाजवळ दिनांक 26 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजता अटक करण्यात आली. त्याची पंचांसमक्ष झडती घेतली असता या अरबाज खानजवळ दोन गावठी कट्टा तसेच चार जिवंत काडतुसं असे एकूण 42,000 रुपये किमतीचे गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसं असे साहित्य त्याच्याजवळ मिळून आले. त्यानुसार पाचोरा पोलीस स्टेशनला अरबाज खान याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 40/2025नुसार भारतीय शस्त्र अधिनियम कलम 325 गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आली असून यात पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाण के करीत आहेत.